जालन्यात ट्रक मालकानेच केली ड्रायव्हरची हत्या, औद्योगिक वसाहत परिसरात विकास लाž जवळील घटना. जालना शहरातील औद्योगिक परिसरात असलेल्या विकास लाž परिसरात ट्रक मालकाने ड्रायव्हरची हत्या केल्याची घटना दिनांक 20 सोमवार रोजी रात्री 8:30 ते 9 वाजेच्या सुमारास घडली. अजिम जमालुद्दीन शेख, वय 35 वर्ष, राहणार कानपूर, हल्ली मुक्काम चंदनझिरा असं मयताचे नाव आहे. मयत इसम हा चंदनझिरा येथे किरायाने रूम करून राहत होता. घटनेची माहिती मिळताच चंदनझिरा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन घटनेचा पंचनामा करून मृतदेह शासकीय सामान्य रुग्णालयामध्ये हलविला आहे. दरम्यान जिल्हा पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांच्यासह चंदनझिरा पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली. यावेळी रात्री 11:15 वाजेच्या सुमारास माध्यमांशी संवाद साधत असताना जिल्हा पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल म्हणाले की, सदरील प्रकरण हे जातीवादी किंवा धार्मिक स्वरूपाचे नसून वैयक्तिक कारणामुळे खून झाला असून आरोपी निष्पन्न झाला आहे. आरोपीच्या शोधासाठी 3 पथक रवाना करण्यात आले असल्याची माहिती पोलीस अधीक्षक बन्सल यांनी दिली आहे.
चंदनझिरा पोलीस स्टेशन हद्दीत आता अंदाजा 8:30-9च्या दरम्यान एक मर्डरची घटना घडलेली आहे, ज्यामध्ये शेख अझीम हा असा मर्डर ज्याचो विक्टीम आहे, मयत त्याचं नाव आहे. आणि प्रायमाफेसी जो आहे पैशाचा देवाणघेवाण होता आरोपी पार्टीसोबत, त्यामुळे ही घटना घडलेली असा वाटत आहे. ज्यावेळी घटना घडली मयतासोबत त्याचा साला पण होता आणि त्यांची फिर्याद घेऊन पुढील कारवाई पोलीस करत आहे. आरोपीची ओळख पडलेली आहे, मुख्य आरोपीची. त्याच्यासोबत 2 ते 3 अजून साथीदार होते. त्याची शोधसाठी सगळी आमची 3 ते 3 टीम लागलेली आहे. याच्यामध्ये कुठलाही जातीय किंवा कम्युनल अँगल नाही आहे. हे व्यक्तिगत पैशाची देवाणघेवाणवरून झालेला आहे. मुख्य आरोपीच्या ट्रकवर हा जो मयत आहे तो काम करत होता आणि त्यातून त्याचा आर्थिक व्यवहारमध्ये दोघांचे काही वाद होते.
आतापर्यंत ताब्यात अटक वगैरे?
नाही, अजून आमची टीम मागे आहे, अजूनपर्यंत ताब्यात नाही आहे, पण आमची आयडेंटिफिकेशन झालेली आहे. त्याप्रमाणे आम्ही त्यांना शोधत आहोत.
शस्त्राचा वगैरे वापर झाला असेल, हत्यार वगैरे?
आतापर्यंत ब्लंट वेपन वाटते आणि मोस्टली लाकडी असण्याची शक्यता वाटते, पण आरोपी भेटल्यानंतर ते सगळं प्रॉपर क्लिअर होईल.
मारणारा मालकच आहे त्याचा?
हो, तो मुख्य आरोपी आहे. हो.